कोण तर ठेवायचे लाईव्ह, नाहीतर जाऊ द्या तिकडे. कशी कळती चवल आली, देवा तू सांग ना, कुठे गेला हरवून लेकराची आन तुला. हाय, लाईक डन काकी, नमस्कार नमस्कार. राहुल गायतोडे, नमस्कार नमस्कार. एवढा वाईट दिवस, जसं विलासरावजी देशमुख गेले तेव्हा जसं वाटत होतं ना, तसं आज झालेलं आहे. विलासरावजी देशमुख गेले ना तेव्हाच वातावरण होतं ना, तसं आजचं वातावरण आहे. काकी रेखा आहे मी. हा रेखा रेखा रेखा, बोल बोल रेखा, बोल बोल रेखा. विलासरावजी देशमुख जेव्हा गेले तेव्हा जसं वातावरण होतं ते सेम वातावरण आज तसं झालेलं आहे. त्यांचीही जागा कुणी भरून काढलेली नाही आणि अजितदादांची सुद्धा जागा कुणी भरून काढू शकणार नाही. असे लय म्हणजे लय वाईट आहे. अगं मला ते दिसलंच नाही ग, दिसलं नाही मला. लय म्हणजे बेकार. हं. आज पार मनात संतुलन बिघडून गेले. हा ना, तसंच झालंय, तसंच झालंय, तसंच झालंय. काय करावं काय सुचत नाही. बेकार आहे बेकार.
ज्यांनी बघितलं ते विमान पडताना त्यांनी असं वाटतं काहीच करू नये, खूप वाईट झालं. हा ना, आपण त्यांना जरी जवळून बघितलं नसेल तरी पण ते एक नेता म्हणजे एक नेता म्हणून चांगलेच होते ना त्यांनी. आणि लाडकी बहीण योजना ही त्यांनीच चालू केली होती. अजितदादांनीच चालू केली होती लाडकी बहीण योजना. भरपूर जणांसाठी भरपूर काय काय केलं त्यांनी. बऱ्याच जणांसाठी काय काय केलं त्यांनी. एक नेता म्हणून ते चांगलेच होते ना, असं आहे. मग तेच सांगते, विलासरावजी देशमुख नंतर हे अजितदादा. त्याच्यामधले आपल्याला काय एवढं माहीत नाही. मी बघितलं आहे काकी, नारायणगावला जवळून सभेला आले होते. माझ्या पण मुलगीने बघितले, माझ्या मुलगीने पण जवळून बघितलं. गेल्या वर्षी आले होते कोल्हापूरला. आज नमस्कार नाही मामी, अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. हा ना, लय वाईट झालं, लय वाईट झालं जावई बापू. खरं म्हणशील तर खरोखर वाईट झालं. जावई बापू मला ना म्हणजे माझ्या मुलगीने, माझ्याजवळ मोबाईल होता पण माझ्या खाली मी मोबाईल हातात नव्हता माझ्या, आणि तिने व्हॉट्सअपला स्टेटस जसं बघितलं ती तर तिला पण खरं वाटेना की असं कसं झालं म्हणून. आणि मग नंतर मग तो मोबाईल मी मला म्हणले, अगं मग मी बातम्या बघ. तिने कुणाला तरी फोन करायचा होता म्हणून ती फोन चालू होता आणि एकदम तिने ती बातमी बघितली, एकदम बातमी बघितली. मी काय जास्त उशीर नाही घेणार लाईव्ह. तर ते मग मी बातमी बघितली तेव्हा कळलं. बऱ्याच जणांनी स्टेटसला ते, मी स्टेटस नाही ठेवलेला, स्टेटस नाही ठेवलं मी, फक्त आपलं यूट्यूबवरती 2-3 व्हिडिओ टाकले, एवढंच केले. जसं म्हणजे विलासराव देशमुख आणि अजितदादा पवार म्हणजे सेम सेमच वाटतात दोघं जण असे. मला तर दोघं पण एकसारखेच दिसतात, विलासरावजी देशमुख आणि अजितदादा पवार. लय वाईट झालं, लय म्हणजे लय वाईट झालं. आणि ते विमान असं फिरून असं गेलं. मी तो व्हिडिओ बघितला, ती विमान उतरत होतं ते परत असं उलटं फिरलं, असं झालं. लाडक्या बहिणीचा भाऊ हरपला. हा, त्या लाडक्या मी तर मुलगा सरांचं स्टेटस पाहिलं आणि शांतच बसले मी. हा ना, पण कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला सांगते मी, आपण पॉझिटिव्ह राहायचं, कारण आपल्यासाठी कोण नसतं. आपण जरी किती पण हळहळ व्यक्त केली, आपल्याला जर त्रास झाला ना तर आपल्यासाठी कोण नसतं. शेवटी ते नेते आहेत. हा काकी, गोपीनाथ मुंड्यांचं पण तसंच झालं होतं. होय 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 होय.
खूप वाईट झालं हा ना. अगं मावशी, झोपत होतीस ना? झोपत होते, पण झोपच उडाली अगं ऋतू, झोपच उडाली माझी. जाऊन आडवी पडले, झोपच उडाली माझी. ते सगळीकडं का नाही ते अजित दादाचं ते व्हिडिओ ते सगळं तेच फिरायला लागले, ती झोपच उडाली माझी. गेले होते मी झोपेला, झोपायला गेले होते, पण ती झोपच उडाली माझी. आज पूर्ण पुणे बंद आहे. अगदी बरोबर आहे मामी. हा, आपण जर त्यांचा विचार जर करत राहिलो ना, आपल्याला जर त्रास झाला ना, तर आपल्याला कोणी विचारणार नाही. तेवढं खरं आहे, आपल्यासाठी कोण नाही. हा, आपल्याला जर त्रास झाला ना, तर आपल्याला कोणी विचारणार नाही. घरातली लोक आहेत ना, आपल्याला शिव्या घालतील, एवढं लक्षात ठेवा. असं का? तुम्हाला रेखा, तुला सांगतो, घरातले आहेत ना, घरातले लोक आपल्याला शिव्या घालतील, दुसरं काही करणार नाहीत. होय, पुणे जिल्हा पूर्ण बंद असणार आहे, पूर्ण बंद असणार पुणे जिल्हा. त्यामुळं प्रत्येकाने आपला आपला सावरायचा प्रयत्न करायचा. प्रत्येकाला वाईट वाटत असतं. माणसाचं मन आहे, माणसाच्या मनाला वाईट, प्रत्येकाला वाईट वाटतं. हा, आधी बारामती बंद आहे. मी तू बारामती तर बंद असणारच, बारामती तर बंद असणारच, कारण त्यांचं गावच होतं ते. हां, हो, खरं आहे. अगं 5 जण होते. होय, ती एक बाई होती नाही का, पिंकी, पिंकी, ती 5 वर्ष झालं तिथं काम करत होती. 5 वर्ष झालं तिच्या लग्नाला त्या पिंकीच्या. 3 दिवस बंद आहे. हा का? 3 दिवस ते दुखवटा पाळला असणार. म्हणतील जेवण बनवा पहिलं, काम आवरा. हा, मग मग बारामती जवळची सगळी गावं बंद. कोण बाई? सुनील दादा, काय म्हणायचे तुम्हाला? काय म्हणायचे सुनील दादा तुम्हाला? कसं आहे माहिती आहे का, ओजस बोल ओजस. नशिबाच्या गोष्टी मामी. हा, पण जावे बापू, मला काय म्हणायचं माहिती आहे का, आपण आपल्याला दुःख झालंय, पण एवढं पण दुःख नका मनाला लावून घेऊ की आपल्याला त्याचा त्रास होईल. हा, गंगी काय जेवण झालं का? हा, खाल्लं मी, थोडंसं खाल्लं मी. एवढं पण दुःख व्यक्त, एवढं पण त्रास करून घेऊ नका की आपला बीपी वाढायचा ना, आपल्याला कुणीतरी दवाखान्यात घेऊन जाईल. हा, लाईव्ह बरं होतं का? पाहिलीच गे काय घेतली. हा, चांगली होती, चांगली होती. अशीच लाईव्ह घेत जा, अशीच लाईव्ह घेत जा. ऋतू दादा गेले. हा, आपण त्यांच्या दुःखात सहभागी. आपण आपण आपल्याला पण वाईट वाटतं, आपल्याला पण वाईट वाटतं. पण एवढा पण म्हणजे स्वतःला त्रास करून घेऊ नका की आपल्याला कोणीतरी दवाखान्यात घेऊन जावं लागेल. आणि ज्या वेळेस आपण दवाखान्यात जाऊ ना, त्यावेळेस आपल्याकडं पैसा हडका पाहिजे, नाही तर कुणी मदतीला येणार नाही. हां. मला तर खूप वाईट वाटतंय, म्हणून मी मोबाईलमध्ये लक्ष देतोय. तुम्हाला एक सांगते मी, एवढा विचार करू नका की आपल्याला कुणीतरी दवाखान्यात घेऊन जावं लागेल आणि तेव्हा आपल्याकडं कुणीही लक्ष देणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. हां, आणि मग तुम्हाला किती त्रास सहन करून घ्यायचा. जेवण झालं का तुमचं? हो, झालं झालं. आणि हे खरं आहे, मी हे बोलते ना, हे खरं आहे. लोकांना टोचतं, पण मी खरं बोलते. हां. तुम्हाला माझ्या हो, आपण उपाशी राहायची वेळ येईल. मग ती किती केलं तर ती मोठी लोक आहेत, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येकाला त्रास होतो, प्रत्येकाला त्रास होणार. मग ते म्हातारा असू दे, तरुण असू दे, पोरं असू दे, ज्यांना ज्यांना त्यांच्याबद्दल आत्मीयता आहे ना, त्यांना प्रत्येकाला त्रास होणार. पण तो त्रास आपण कितपत म्हणजे सहन करायचा हे आपल्यावर आहे आणि आपण किती तो त्रास सहन करून घ्यायचा. हां, हो, आपण उपाशी आपल्याला प्रत्येकाला त्रास होतो. हां, पण आपण कितपत तो त्रास घ्यायचा ज्याचं त्यांना लक्षात ठेवायचं. आपलं व्यवस्थित घरातली कामं करा, खावा पोटाला. कुणीही उपाशी नसतं, कुणी उपाशी नसतं. हां, एवढं लक्षात ठेवा, कुणी उपाशी नसतं. सगळ्यांनी दुःखातून सावरायला हवे. आपल्याला काही झाले तर कुणालाही फरक नाही पडणार. अगदी बरोबर. हां, मावशी जेवण काय जीवन एकदाच आहे. तुम्ही जगता हसून खेळून, सगळ्यांनी तसेच राहिलं पाहिजे. हां, मला तेच सांगायचे, तेच सांगायचे मला. आणि तुम्हाला सांगू का, त्यांना त्यांच्या घरात कुणाला माहीत नाही आपण दुःखच करतोय. दुःख म्हणजे आपल्याला पण दुःख झालेलं आहे, त्यांच्या घरात नाही कुणाला माहिती. हां, जेवण झालं का मामी? हो, मी थोडंसं जेवले, थोडंसं जेवले. मलाही जेवण गेलं नाही, थोडंसं खाल्ले मी. तुम्हाला मी सांगते, त्यांच्या घरात कुणालाही माहिती नाही की आपल्याला दुःख झालंय ते, एवढं लक्षात ठेवा. हां, जावई बापू तुमच्या आईला माहीत असणार काय, इंदिरा गांधी ज्यावेळेस गेल्या काय, तेव्हा मी मला वाटतं सहावीला का सातवीला होती, सहावीला असणार किंवा पाचवी सहावीला किंवा सातवीला होते मी. ज्यावेळेस इंदिरा गांधीची हत्या झाली ना, त्यावेळेस तर सांगते मी तुम्हाला, अख्खा भारत बंद होता, अख्खा भारत बंद होता ज्यावेळेस इंदिरा गांधी गेल्या तेव्हा. आमच्या गावात का नाही दोनच TV होते, दोन फक्त. ग्रामपंचायतीचा एक होता आणि आमच्या गावामध्ये एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये एक TV होता. लोकांनी का नाही पाण्याची भांडी फेकून दिली आणि जाऊन त्या TV समोर लोक बसली होती. हां, असं आहे. एसट्या बंद होत्या, रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या बंद होत्या, सगळीकडे 3 दिवस शुकाट होता, मला आठवते. आणि राजीव गांधीची पण हत्या झाली तेव्हा सुद्धा तसंच होतं. हां, राजीव गांधी गेला तेव्हा माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं होतं. लय वाईट असतं त्या दुसऱ्यांना काय फरक पडत नाही, दुसऱ्यांना काय फरक पडत नाही की म्हणजे आपल्याला दुःख झालं हे कुणाला माहीत नसतं, हे फक्त आपल्याला माहिती आहे. आणि आपण एकामेकाला बोलतो म्हणून माहिती आहे, नाही तर कुणाला काय माहीत नसतं, कुणालाही काही माहीत नसतं की आपल्याला दुःख झालं हे फक्त आपल्या मनाला माहीत असतं. आपल्या घरातल्या जवळ आपण बोलतो किंवा एखाद्याला फोन करून आपण सांगू शकतो, एवढंच आपण करतो. मावशी काल तुम्ही आठवण काढली आमच्या दादाची आणि आज हे खूप वाईट वाटते मावशी. हा ना, काल मी म्हणलं होतं का मी ज्योती मी बोलले होते का ग? उद्या शाळा आहे ती त्यांनी काय केली सुट्टी आज दिली शाळेत. आईला सकाळी सांगितले तर चक्कर यायला लागली होती मामी. मग तेच म्हणते जावई बापू, मग मी पण तेच सांगते. हां, तेच सांगते मी. हो, तू कुठून आहे हे? हां, बरोबर बरोबर, हां बरोबर बरोबर, बारामतीवरून आहे ना तू. हां, मग तेच सांगते जावई बापू, हे निस्तारायला आपल्याला लागतं असे. आता मी आजारी पडले तर माझी पोरं निस्तारणार, मग मी का जास्त विचार करू? मी सांगितले नाही का बारामती, हां शरद पवारांच्या गावाकडचे म्हणले असणार मी, हां अजितदादाच्या, बरोबर बरोबर. हां, त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरातल्यांना त्रास होईल असं वागू नका, घरातल्यांना त्याचा त्रास होईल. जावई बापू, हो मावशी, जावई बापू त्या अशा अशा तडका मॅडम घरातली त्यावेळेस मला म्हणली, तू यूट्यूबवर त्या लोकांसाठी उपाशी राहतीस का? ते मला.